आता त्यांनी जे केलं ते मी सत्तेचाळीस वर्षामध्ये नाही केलं आणि त्यांनी फक्त अवघ्या एकोणीस वीस वर्षामध्ये करून दाखवलं आणि अशी संधी मिळाली की मी स्वप्नात सुद्धा नाही बघितलं.
हं.
एअरपोर्टला कुणाला सोडायला सुद्धा गेलो नाही, पण मी त्याच्यामुळं दिल्लीला जाऊन आलोय. त्याच्यासोबत तर कोणी दुसरं जाऊ शकत नाही ना, त्याला एक तर चालता येत नाही, मग त्याला सपोर्ट करणार कोण? मग मी ड्युटी सोडली आता दोन महिने झालं. काय करतात त्याला विलाज नाही, रडू येतं मला. फक्त त्याच्या दुःखासाठी मला एकच स्वप्न आहे की त्याच्याला त्याला रक्त भरण्याचा विलास झाला पाहिजे, त्यांनी चांगलं राहावं,
आणि तो छान करणार.
मला त्याला मोठा झालेलं बघायचं.
हा, शंभर टक्के करणार, एकशे एक टक्का.
बघ.
हा, आज आपण आपली ट्रॉफी घेऊनच येणार बाई.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. बरं, आत्ता आपल्यासोबत आहे काळू डॉनची संपूर्ण फॅमिली. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही सगळे छान दिसताय, सगळेच छान दिसताय आणि तुम्ही मुंबईत चुकला आहात हे आम्हाला कळलंय, पण मुंबई कशी वाटते?
नाही, छान वाटते. मी तर ड्रायव्हरच आहे, मी सगळीकडे फिरतोय, त्याचा अनुभव आहे मला.
हं.
पण परेशान असं झालं की रात्रपासून गाडी चालवली आणि इथपर्यंत माझी खूप धावपळ झाली. दुसरं काही नाही, मला सवय आहे, काही वाटत नाही तसं काही.
हं. हां.
पण आता आपल्या मुलासाठी तर करावंच लागणार ना.
अगदीच.
आता त्यांनी जे केलं ते मी सत्तेचाळीस वर्षामध्ये नाही केलं आणि त्यांनी फक्त अवघ्या एकोणीस वीस वर्षामध्ये करून दाखवलं आणि अशी संधी मिळाली की मी स्वप्नात सुद्धा नाही बघितली.
हं. पण आता मुलाने नाव रोशन केलंय.
खूप मला चांगलं वाटतंय.
अगदीच. आणि त्याचं नाव पण तुम्ही अगदी विचार करून ठेवलं, prabhu.
होय, मी खुश झालो होतो ना की मुलगा झाला होता आणि म्हणून मी prabhu नाव ठेवलं त्याच्यावर.
हां. किती भारी.
पहिलं तोंडात प्रभूचंच नाव यावं म्हणून असं
सूरज, मी आता त्याच्याशी बोलताना त्याने मला सांगितलं की तू त्याचे व्हिडिओ एडिट करतोस.
हां,
कुठे आणि कोणत्या ॲपवर करतो एडिट?
मी फोनामध्येच करतोय, व्ही एन ॲप आहे.
हां, सगळे व्हिडिओ करतोस एडिट? कुठून शिकलास हे?
मनानेच.
हो.
हा.
सगळं ते त्यांच्या दोघांच्या टेक्निकलमध्ये असतं ते. पहिला माझ्याकडे छोटा मोबाईल होता एक, आणि यांनी मी घरी आलो की मी गाडीवर जातो, तीन चार दिवस यायचो नव्हतो.
हं.
घरी आले की घ्यायचे, घरी आले की घ्यायचे. मग मी त्यांना ते मोबाईल दिला, त्याचा चार्ज उतरत होता म्हणून मग त्यांनी त्यांनी वापरला वापरला. मग तिच्यासोबत जाऊन ते शेतामध्ये कापूस वगैरे काही रोजमजुरी करायचे ना मग इथं.
हं. हं.
मग माझे काही दहा पाच रुपये असे काही चोरून लपून असे करून त्यांनी एक दोन चार हजाराचा माझ्या माघारी मोबाईल घेतला होता.
मी गहू गहू कापायला गेले तर गहू कापायला लागायचा.
मग त्याच्यावर त्यांनी आपलं सुरू केलं होतं.
वाह!
तर मी त्याला म्हणलो की तू काय बनवणार, तुला काय येणार, पण त्यांनी ते बाराला ते करून दाखवलं.
अगदीच. पण तुम्हाला कधी कळलं की तो इतका व्हायरल झालाय? हे बाहेरून कळलं की तुम्हाला त्याने सांगितलं?
त्यानं सांगितलं.
बाहेरूनच कळत होतं की पप्पा बाहेर जायचे, लोक म्हणायचे अरे तुझं पोरगं लय फेमस झालंय.
हा, मला पण फोन यायचे ना, अरे यार म्हणजे माझे तीन नाव आहेत हा, रमेश, मिथुन आणि अशोक. मग मला <laughs> ते मला म्हणजे टीशीवर असल्यामुळं ते एक नाव म्हणजे आहे, म्हणजे खरं त्याच्यावर बी पण, आणि रमेशसुद्धा आहे.
बापरे! <laughs> हां. हां, हां, हां. हं.
आणि मग मला फोन आला, तुझं पोरगं व्हायरल. आता मला त्याच्यातली काही माहिती नव्हती, काय नव्हती. मग ते एक दोघांनी दाखवलं मला, मी तिकडं लातूर साईडलाच असा गेलो होतो, म्हणजे नेहमी चालायचं ना.
हं.
तर मग अ, मी म्हणलं हा, म्हणलं आलंय म्हणलं, पण म्हणलं काय माहिती, बघितलं मला ते फॉलोअर कसे आहे काय मला ते माहितीच नव्हतं काय. मी आतापर्यंत तर छोटाच मोबाईल वापरत होतो.
<chuckles>
लोक यांच्यासोबतच फोटो काढायचे मग.
मग अ, हा हा मग ते व्हायरल झालं म्हणल्यावर म्हणलं याच्यामध्ये काय असतं बुवा, आता जाऊ द्या म्हणलं, लोकं काढतात म्हणलं काढू द्या.
हो?
आता एरी तरी काय काम करत नाही, म्हणलं जाऊ द्या काय आहे म्हणलं, खातोय करतोय जाऊ द्या म्हणलं असं म्हणून ते मग नंतर जास्त मग ऐकण्यात आलं. मग कोणी आलं की प्रभूच्या घरी, कोणी आलं की प्रभूच्या घरी. मी म्हणलं हे असं असतंय, मग समजलं ते नंतर.
पण आता
मग त्यांनी ते जास्त सुरू केल्याच्या नंतर व्हिडिओ बी लोकांना लय आवडले त्याच्यावाले, खूप छान वाटू लागले. तर मग त्यांनी बाराला ते टेक्निकलनं चालूच ठेवलं ते.
खूप भारी. पण आता इतकी मोठी संधी तुमच्या मुलाच्या वाटेला चालून आली आहे, ती आपण म्हणजे तुम्ही कदाचित अ, स्वप्नातही बघितलं नसेल की तो त्या मोठ्या प्लॅटफॉर्म
नाही, मी मी म्हणतोय सत्तेचाळीस वर्षामध्ये मी अजून एअरपोर्टला कुणाला सोडायला सुद्धा गेलो नाही, पण मी त्याच्यामुळं दिल्लीला जाऊन आलोय.
काय बात!
एक छोटासा आपला एक हे होता, अं, काय म्हणतात प्रमोशन होतं काहीतरी,
पॉडकास्ट.
हं, हं, हं.
तो मला घेऊन गेला. आता त्याच्यासोबत तर कोणी दुसरं जाऊ शकत नाही ना, त्याला एक तर चालता येत नाही पुढं, म्हणजे असं हे नाही ना, रक्त भरावं लागतंय महिना दोन महिन्याला, उगाच आपला ह्याच्यावर आहे.
हं.
मग त्याला सपोर्ट करणार कोण? मग मी ड्युटी सोडली आता दोन महिने झालं, मग घरीच आहे, त्याला त्याच्या मागं इकडं जायचं तिकडं जायचं असं तसं असं चालू आहे.
हं.
आणि ही संधी मिळाल्यामुळं तर मी तर लई खुश झालो, भरपूर खुश झालो.
अगदीच.
आणि मला असं वाटतं की जो प आतापर्यंत जे समजा लोकांनी सपोर्ट केला आहे आणि इथपर्यंत आणलंय ना, फक्त त्याच्या दुःखासाठी मला एकच स्वप्न आहे की त्याच्याला त्याला रक्त भरण्याचा विलास झाला पाहिजे. म्हणजे वीस पंचवीस लाख रुपये त्याला लागते, आणि परत त्याला बी आठ वर्षाच्या नंतर त्याला बी प्रॉब्लेम तसाच झाला. पण मला इच्छा आहे लोक सपोर्ट करणार, एकशे एक टक्का प्रभूला सपोर्ट म्हणजे करणार म्हणजे करणार. मी त्यांना हात जोडून विनंती करतोय की जसं आतापर्यंत प्रेम दिलंय असंच प्रेम मिळू द्या, सपोर्ट राहू द्या, एवढीच इच्छा आहे माझी.
अगदीच. आणि असे अ, आई-वडील प्रत्येक मुलाला किंवा प्रत्येक अ, प्रत्येक व्यक्तीच्या नशिबी असावे, जे इतकी मेहनत घेत आहे त्याच्यासाठी. त्यांनी जॉब सोडलाय तुझ्यासाठी. तर आता ही तुमची जबाबदारी आहे की इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर गेल्यानंतर किंवा इतक्या मोठ्या अ, कार्यक्रमात गेल्यानंतर आपल्या आई-वडिलांचं नाव आपण
बरं एक नाही, त्याला पण तसलाच आजार झाला आहे, थॅलेसिमिया मेजर म्हणून.
हां. हं.
मुंबईला मी दोन महिने राहिलो आहे, पण त्याचं काही उल्लंघन म्हणजे आता आहे भरपूर विलाज आहे तर पण पैसे भरपूर आपली तो पण तिथपर्यंत पोच नाही ना. आला महिना संपलं भरलं, आला महिना संपलं भरलं, आतापर्यंत तेच चालू आहे. आता वीस वर्षाच आहे, कोणी म्हणत नाही त्याला वीस वर्ष आहे म्हणून. काय करता, त्याला विलाज नाही. रडू येतो मला.
पण सर, तो जे काम करतोय ते आता भले-भले नाही करू शकत किंवा तो आता जितका व्हायरल आहे किंवा आता जितके त्याला लोकं ओळखतायत ते भल्या-भल्यांना नाही ओळखत आहे. तीन मिलियन फॉलोअर्स आजही खूप मोठे-मोठे कलाकार त्या फॉलोअर्ससाठी
मला फक्त एकच आशा आहे, त्यांनी चांगलं राहावं.
आणि तो छान करणार.
मला त्याला मोठा झालेलं बघायचं.
हा, शंभर टक्के करणार, एकशे एक टक्का.
बघ.
हा, आज आपण आपली ट्रॉफी घेऊनच येणार बाई.
Yes, perfect. आणि ती ट्रॉफी अख्ख्या गावात वडिलांच्या खांद्यावर बसून मिरवायची. हां? आणि खूप छान कर. तुम्हाला सगळ्यांनाच खूप शुभेच्छा. हे डोळ्यातलं पाणी
गावाकड गावाकड वादळच घेऊन जाणार मी मुंबईला येऊन.
Very good. असाच असाच कॉन्फिडन्स ठेव आणि हे डोळ्यातलं पाणी असंच राहू दे. हे कुठेही जाता कामा नये, कारण का ते कमजोर असल्याची निशाणी नाहीये. तुम्ही फार प्युअर आणि चांगल्या मनाचे आहात सगळेच. तर हे तसंच राहू दे.
मला खात्री आहे त्याच्यासाठी मला घराची काही हे नाही, पण त्याची इच्छा आहे. मला फक्त तो सुखी पाहिजे, दुसरं काही नाही.
अगदीच, अगदीच. आणि जितकं जमेल तितकं प्रभूला सपोर्ट करा आणि त्याच्या पाठीशी उभे राहा. आजपर्यंत त्याने तुम्हाला कंप्लीट एंटरटेनमेंट दिलंय. काहीही स्वतःची अ, काळजी न करता किंवा स्वतःच्या रंगरूपाची, उंचीची पर्वा न करता तो प्रत्येक वेळी तुमच्या एंटरटेनमेंटसाठी राहिलाय. तर यावेळेस आपण थोडा एक पाऊल पुढे टाकूया आणि आपण त्याला सपोर्ट करूया. Thank you so much, तुम्ही इथे आलात, आपण Interview केलात आणि छान करायचंय.
Welcome.
नमस्कार.
नमस्कार.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.